आज आपण इथे गोवनची ट्रॅडिशनल रेसिपी ती म्हणजे बांगडा उडीद मेथी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात ही बांगडा उडीद मेथी रेडी होते आणि चवीला अप्रतिम लागते. नुसत्या भाताबरोबर ही बांगडा उडीद मेथी करी जर तुम्ही खाल्ली तर अप्रतिम लागते. भाताबरोबर किंवा फुलक्याबरोबर तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, पण अप्रतिम अशी ही बांगडा उडीद मेथी चवीला लागते. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर बांगडा उडीद मेथी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो बांगडा घेतलेला आहे आणि हा मी घरीच कट केलेला आहे. याला स्वच्छ धुवून याला अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत. आता यावर मी थोडंसं मीठ घालणार आहे. त्यानंतर यात मी थोडीशी हळद ॲड करणार आहे. इथे लिंबू आपल्याला घालायचा नाही, नुसतं हळद, मीठ आणि 1 चमचा इथे मी मिरची पावडर टाकणार आहे. आणि हे छान सगळा हा मसाला आपल्याला या माशाला लावून घ्यायचा आहे. परफेक्ट. आणि साधारणतः एक 10 ते 15 मिनिटं आपण हा फिश असाच मॅरिनेट करणार आहोत या मसाल्यात. तर इथे मी हा फिश झाकून ठेवत आहे. फिश आपला मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊया. तर इथे पॅन चांगला गरम केलेला आहे आणि यात मी मेथी, उडीद डाळ, थोडे काळी मिरे, 1 चमचा मी इथं धनं ॲड केलेला आहे आणि हे छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर इथं हे छान खरपूस भाजून झालेलं आहे, ते मी बाजूला काढून घेणार आहे, थंड होऊन देणार आहे. थोड्या 4 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, बेडगी मिरच्या आहेत, याही छान भाजून घ्यायच्या आहेत, त्याही थंड होऊन देणार आहोत. आता इथं पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे. तेल छान गरम झालं की इथे एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून छान परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. चवीला ही बांगडा उडीद मेथी अतिशय छान लागते, तुम्ही नक्की करून पहा. इथे कांदा छान भाजून झालेला आहे. आता यात मी 1 वाटी ओला नारळ खोवून घालणार आहे. तर ओला नारळाचे काप करा आणि मिक्सरवर छान फिरवून घ्या, थोडं बारीक झालं पाहिजे. आणि हे खोबरंही या कांद्याबरोबर छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर आपण हे छान चांगलं परतून घेणार आहोत. आता यातच ज्या मिरच्या आपण भाजून ठेवलेल्या होत्या त्या मिरच्याही मी ॲड करणार आहे आणि पुन्हा एक 2-3 मिनिटं हे छान परतून घेणार आहे. येस, तर इथं छान भाजलं गेलेलं आहे. आता यातच मी लिंबा एवढी चिंच ॲड करणार आहे आणि ही चिंच ॲड केल्यानंतर सुद्धा एखाद मिनिटभर हे छान भाजून घेणार आहोत. तर इथे हा मसाला भाजून झालेला आहे. आता तो मी बाजूला काढून पूर्ण थंड करून घेणार आहे. तर जे खडे मसाले आपण भाजून घेतले होते ते त्याची आता आपल्याला भरड करून घ्यायची आहे. तर मिक्सर जारमध्ये मी हे ॲड केलेलं आहे आणि इथे तुम्हाला दाखवते परफेक्ट याची छान अशी भरड झालेली आहे. आता यात खोबरं, कांदा, मिरची आणि चिंच याचं जे बनवलं होतं मिक्सचर ते मी यात ॲड करणार आहे.
तर हे पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे आणि यातच थोडंसं मी इथं पाणी ॲड करणार आहे आणि हे मिक्सरवर छान याचं एक वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण अगदी गंधासारखं बारीक याचं वाटण झालं पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता की छान गंधासारखं हे बारीक वाटण झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. तर जसं जसं पाणी लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी ॲड करून हे वाटण छान वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटण रेडी झालेलं आहे. आता आपण fish curry बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. या डिशला तेल जास्त लागत नाही. आणि इथे आता एक मध्यम आकाराचा कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. अजून एक तुम्हाला तुमच्याकडे जर इथे नारळाचं तेल असेल तर नारळाचं तेल वापरा, त्यात ही बांगडा उडीद मेथी अतिशय चविष्ट बनते. माझ्याकडे आता नाही, सो जे घरी माझ्याकडे अवेलेबल आहे मी त्यातच हे बनवणार आहे. आणि इथे कांदा छान परतून झालेला आहे. आता यात मी हे जे वाटण आपण बनवून घेतलेलं होतं हे वाटण मिक्स करून घेणार आहे आणि छान हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनिटं आपण हे वाटण चांगलं परतून घेणार आहोत. इथे वाटण छान परतून झालेलं आहे. आता यात मी पाणी घालणार आहे. तर तुम्हाला साधारणतः ग्रेव्ही कितपत पातळ हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर शक्यतो सुरुवातीला ही ग्रेव्ही पातळच थोडीशी बनवा, कारण नंतर ओला नारळ आहे त्यामुळे नंतर ही ग्रेव्ही दाटसर होणार आहे. आता इथं मी 3 ते 4 आमसूल ॲड केलेले आहेत आणि पुन्हा एकदा ही ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी मी ॲड करणार आहे. येस, तर छान थोडी पातळ मला इथं हवी आहे आणि ह्याला आता एक चांगली उकळी आणून द्यायची आहे. तर इथे फिश बघा, फिशही छान मॅरिनेट झालेले आहे आणि इकडे ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. आता या स्टेजला पुन्हा एकदा थोडंसं मी इथे हलवून घेणार आहे. छान याला एक दणदणीत अशी उकळी फुटली पाहिजे आणि छान हे सगळं मिक्स झालं पाहिजे. तर इथं ही ग्रेव्ही छान रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता पातळही आहे, फार दाट नाहीये. आणि आता यातच मी फिशचे एक एक पीस सोडणार आहे. तर हे पीस या ग्रेव्हीमध्ये ॲड केल्यानंतर अजिबात आपल्याला हलवायचं नाही चमच्याने, थोडं थोडं अधेमध्ये हलवून घ्यायचं, एकसारखं सारखं हलवायचं नाही, नाहीतर फिश कसं असतो, फिश पटकन शिजतो आणि जास्त हलवल्यानंतर मग त्याचे काटे बाहेर निघण्याची शक्यता असते. तर थोडंसं हलकंसं मी इथे हे फिशचे जे पीसेस आहेत ते थोडे हलवून घेणार आहे. येस, आणि आता याला एक छान उकळी आपल्याला येऊन द्यायची आहे. ठीक आहे, इथे आता छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि यावर मी थोडंसं कोथिंबीर घालणार आहे.
तुम्ही बघू शकता मस्त अशी ही बांगडा उडीद मेथी रेडी झालेली आहे. या स्टेजला मी इथं थोडंसं मीठ चेक करणार आहे, कारण मीठ आपण आधी लावलं होतं फिशला, त्यामुळे मी नंतर ॲड केलेलं नाही. थोडंसं इथं मला मीठ कमी वाटतं म्हणून मी इथं पुन्हा मीठ घालणार आहे आणि एकदा अगदी हलक्या हाताने मी इथं हे मिक्स करून घेणार आहे मीठ. आणि याला एक उकळी आपण येऊन देणार आहोत. इथे बांगडा उडीद मेथी रेडी झालेली आहे. आता ती आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने गोवनची ट्रॅडिशनल रेसिपी बांगडा उडीद मेथी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रंग पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता, अप्रतिम अशी ही बांगडा उडीद मेथी चवीला झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की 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 कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.